नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
विंचूर येथे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी विंचूर येथे भंडारकवठे केंद्राचे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाल्या. स्पर्धेचे उद्घाटन सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळाचे सचिव श्री MD Kamble sir, Mandrup police स्टेशनचे गोपनीय अधिकारी श्री सागर चव्हाण, पंचाक्षरी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री अशोक लेगाडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. अध्यक्षपदी विंचूर गावचे सरपंच श्री बाळासाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेत कबड्डी, खो खो, लंगडी व वैयक्तिक स्पर्धेत एकूण 14 शाळांनी भाग घेतला होता. यावेळी बोलताना श्री MD Kamble यांनी स्पर्धेसाठी शुभेच्छा देताना खेळाडूंनी मोबाईलपासून दूर राहून मैदान गाजवावे असे आवाहन केले. या कार्यक्रमास बीट अंमलदार आयुब मुलानी, मल्लिकार्जुन झाडबुके, भीमाशंकर फुलारी, केंद्रप्रमुख श्री महादेव कांबळे, डॉक्टर श्री अमोल माने, महादेव साबळे, पांडुरंग साबळे, समलिंग मोटे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धेत सहभागी झालेल्या खेळाडूंसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी विंचूर खो खो क्लब व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. यात नागेश फुलारी, भीमाशंकर सोनगी, विकास पवार, सुरेश मेत्रे, यलाप्पा कोळी, अमोल साबळे, विजयकुमार बिराजदार, किरण कोळी, रवी परीट, महेश माने, विकास कोळी, राजकुमार स्वामी, सुरेश जंगलगी, लक्ष्मण सलगरे, विक्रम जाधव यांनी परिश्रम घेतले. स्पर्धेनंतर पारितोषिक वितरण विस्तार अधिकारी श्री आयुब कलबुर्गी, केंद्र प्रमुख कल्लप्पा हेडवी व महादेव कमळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शांतप्पा कोळी यांनी तर आभार श्री अशोक साळुंके यांनी मानले. संपूर्ण स्पर्धेचे नियोजन सामना अधिकारी श्री तुळशीराम शेतसंधी यांनी यशस्वीपणे पूर्ण केले. दक्षिण सोलापूर प्रतिनिधी संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, विंचूर.
मी तुळशीराम शेतसंधी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विंचूर. आज विंचूर जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं भंडारकवठे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा आम्ही घेत आहोत. सर्व विद्यार्थी अतिशय उत्सुकतेनं या ठिकाणी स्पर्धा खेळत आहेत. या स्पर्धेसाठी माननीय सरपंच बाळासाहेब पाटील, त्याचप्रमाणे माननीय MD Kamble sir आणि महादेव कमळे सर आणि मंद्रुप पोलीस स्टेशनचे सागर चव्हाण साहेब हे उपस्थित राहून उद्घाटन केलं. त्यांचा मी धन्यवाद देतो. आम्ही जवळजवळ आमचा सर्व स्टाफ आम्ही 7-8 दिवसापासून या ठिकाणी तयारी करतो आहे आणि पूर्ण नियोजनबद्ध अशी आमची तयारी आहे. या स्पर्धा आम्हाला भरवण्यासाठी आमचे गट शिक्षणाधिकारी, विस्ताराधिकारी आणि आमचे केंद्रप्रमुख यांनी आम्हाला संधी दिली आणि पहिल्यांदाच आम्ही या स्पर्धा भरवून यशस्वीरितीनं पार पाडलो. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आमचे सर्व शिक्षक वर्ग, सर्व ग्रामस्थ यांचं मी खरंच आभार मानतो आहे. आणि या स्पर्धेसाठी नंदकुमार विजापुरे, शंकरनगर मुख्याध्यापक यांनी मुलांना दरवर्षी ट्रॉफी देतात, त्यांचाही मनापासून आभार मानतो. आणि ह्या स्पर्धा चांगल्या पद्धतीनं कुठल्याही प्रकारचा गालबोट न लागता अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या स्पर्धेसाठी इथं वैद्यकीय अधिकारीसुद्धा उपस्थित आहेत. एखादा खेळाडू जखमी जर झाला तर त्याला लगेच तिथं सोय आम्ही केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व जे परगावून आलेले खेळाडू आहेत त्यांच्यासाठी आमच्या जिल्हा परिषद शाळेकडून नाश्त्याची पण सोय केलेली आहे. त्याबद्दल खरंच सर्व ग्रामस्थ, सर्व शिक्षकांचा मी मनापासून आभार मानतो आहे. आणि भविष्यकाळात आता केंद्रस्तरीय असले तरी जिल्हास्तरीय स्पर्धा घेण्याचं आमचं नियोजन आहे. सर्वांचं जर सहकार्य मिळतं तर नक्कीच आम्ही यशस्वी होऊ. धन्यवाद.
सामने लंगडीचे जास्त आहेत. कृपया लंगडीच्या पंचांना आणि ते मार्गदर्शक शिक्षकांना विनंती आहे, लंगडीचे सामने जास्त असल्यामुळं आपल्याला मैदान रिकामं ठेवता येणार नाहीये.
हे बाबू, ए बाबू. ए! अरे, अरे, अरे! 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 ए! मारला! ए, पन्या, हुडे रे, हुडे!
लगेच आपल्याला चालू करायचं आहे. काय अजून एक डाव घेणार का काय?
ए, तीन सालो कंटिन्यू करा, तीन सालो कंटिन्यू कर, तीन सालो. चल ये बॉलर दे, बॉलर दे, थांब थांब, बॉल घे, बॉल घे. हा, चल बरोबर, चल चल चल, तीन लाख, तीन लाख, चल चल, तीन लाख, बरोबर आहे.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.